Good morning. तर आता माझी ग्राफिकची ट्युशन आहे आणि डुगू बघा इतक्या सकाळी उठली आहे. आता माझी 7 ते 8ची ट्युशन आहे, त्यानंतर 9 ते 10ची ट्युशन आहे, त्याच्यानंतर कंटिन्यू कॉलेज. तर आता मला काकाजी सोडून देणार आहे. तर आता चला आपण जाऊया, बघूया आज लवकर ॲटो मिळतो की नाही. तर आता आपण भेटूया ॲटोमध्ये डायरेक्ट.
आपले सर्व पॉईंट काय करून घ्यायचे? शिफ्ट करून घ्यायचे आणि कॅल्क्युलेशन पहा बेटा, काय म्हटलंय? Shear force at point L F, L F 0, L F किती आहे बेटा?
आता माझी ग्राफिकची ट्युशन झाली आहे आणि इथे सर जे आमचे सिनियर आहे त्यांना शिकवत होते, म्हणजे सेकंड इयरवाल्यांना. तर मी पण ते समजून घेतलं थोडंफार, मला जितकं समजलं, आणि मी रेकॉर्ड पण करते. तर त्याच्यानंतर तेव्हा त्यांची ट्युशन झाल्यानंतर आम्ही इथे बसलो, म्हणजे आम्ही आतमध्ये आलो आणि इथे सर थोडा रेस्ट करत होते जोपर्यंत आम्ही सगळे ॲडजस्ट होत होतं. तर आता आपली ट्युशन झाल्यानंतर आम्ही कॉलेजमध्ये जाऊ, तर आपण तिथेच भेटूया. ट्युशन झाल्यानंतर ना आम्ही खूप घाईघाईत आलो होतो, कारण आज ट्युशन थोडं जास्तच वेळपर्यंत कंटिन्यू होती. तर इथे आमचे एक दोन लेक्चर झाल्यानंतरचं हे क्लिप आहे. आम्ही खाली थंब लावण्यासाठी गेलो होतो ॲज अ प्रेझेंटी म्हणून, तुम्हाला माहिती असेल. तर आता आम्ही फ्री आहे, आता शायद आमचा लेक्चर नाही आहे. आमचा लंच ब्रेक होतो. लंच झाल्यानंतर आमचा ग्राफिक्स होता, तर आम्ही ते ड्रॉइंग रूममध्ये आलो होतो.
Hi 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 hi.
आज ना आम्हाला थोडी लवकर सुट्टी झाली 2 तासाआधी, कारण एक लेक्चर झालं नाही तर त्याच्या जागी ग्राफिकचं झालं आणि ग्राफिकचं झाल्यानंतर जे आमचे बाकीचे लेक्चर होते ते झाले. आणि आता तुम्ही वेदर बघा किती क्लिअर आहे, म्हणजे असं वाटत नाही की पाऊस येईल की काय, एकदम नॉर्मल आहे वातावरण. आणि जसंच आम्ही म्हणजे थोडं जातो दूर, जिथे ॲटो वगैरे थांबतात, तिथे गेल्याबरोबर एक पण ॲटो नाही मिळाला आणि एकदम अचानक ना पाऊस सुरू होऊन गेला होता.
खूप जास्त पाऊस सुरू असल्यामुळे ना आम्हाला जागाच नाही आहे, म्हणून मी ते गाडगे महाराजच्या मंदिरापाशी थांबली आहे. आणि इथे खूप सारे लोक थांबले आहे. तुम्ही बघाल इथे जागा. मला ना 4 वाजता सुट्टी झाली होती, पण आता 4:45 वाजले आहे आणि ॲटो बस काहीच नाही मिळाल्यामुळे मला तिथेच खूप वेळपर्यंत थांबावं लागलं. आणि त्याच्यानंतर फायनली बस आली 4:15 वाजता. तेव्हा कुठे मी अर्धा तासांनी पोचली इथे. तर बसमध्ये खूप जास्त गर्दी होती, कारण ॲटो नाही होता आणि सगळेजण मग बसमध्येच चढले. त्याच्यामुळे मी रेकॉर्डच नाही करू शकली. आज मला उभंच यायला लागलं, तर मी काहीच रेकॉर्ड नाही केलं. आणि आता चला आपण घरी जाऊया आणि घरी गेल्यानंतर बघू डुगूचं काय सुरू आहे. तर चला घरी जाऊ. ए डुगू. हा. अरे उघड दरवाजा, उघड दरवाजा, उघड. हे दरवाजाच नाही उघडत. हे तिला विश्वासच नाही बसत की आपण आलो. मग मी मावशीला सांगते आणि मग मावशी उघडते दरवाजा.
हे दार उघडत नाही.
हा, उघडतच नाही.
कधीच नाही.
ठीक आहे, मोबाईल. आता वाजले 7:45. तर मी आता अभ्यास करणार आहे. मी आतापर्यंत झोपलीच होती. मावशीनं मला आता उठवलं आहे, म्हणजे मावशीनं नाही उठवलं, मी स्वतःच उठली. मावशीला वाटलं की मी थकली आहे म्हणून झोपू द्या. तर आता 8 वाजतच आहे, तर मी फटाफट अभ्यास करून घेते, कारण मावशीचा अर्धा स्वयंपाक झालाच आहे. म्हणजे आता थोड्या वेळातच काकाजी येईल आणि त्याच्यानंतर आम्ही जेवण वगैरे करून झोपू. तर माझ्याकडे तितका टाईम नाही, तर त्या टायमात जितका अभ्यास होतो मी तितका करतो. अरे इथं टेबलवर घेईन ना ते मोबाईल. तर आता आपण भेटू माझा अभ्यास झाल्यानंतर. ए राहू दे, उठ उठ ना, सरक. राहू दे.
मॅम, दीदी.
असा कर.
इथे ना डुग्गू मला अभ्यासच नाही करू देत आहे. पहिलेच माझ्यापाशी टाईम खूप कमी आहे अभ्यास करण्यासाठी आणि उद्या असाइनमेंट सबमिट करायचं आहे, तर माझं असाइनमेंटचे 5 क्वेश्चन्स राहिले आणि त्याच्यानंतर मला एक शीट पण कंप्लीट करायची आहे. इथे डुग्गूची मस्ती सुरू आहे बघा. ती मला अभ्यासच नाही करू देत आहे. टेबलवरती येऊन बसायची किंवा तिचे सामान ठेवत आहे सगळं. मी तिला म्हटलं पण की थांब थोडीशी, मला अभ्यास करू दे, पण ऐक.
आता आमचं जेवण वगैरे झालं आहे. आता आता टाइम झाला आहे 10:30. आता वाजले 10:30. आमचं जेवण वगैरे झालं आहे, तर आता आम्ही झोपणार आहे. माझी जी बॅग मी काढली होती ती पॅक करते, त्याच्यानंतर आपण झोपूया.